सर्वांचे लाडके धम्माचे उपासक आदरणीय आयुष्यमान सिद्धार्थ कांबळे यांना जो महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कार मिळाला आणि या समाजभूषण पुरस्काराच्या निमित्तानं जो या गावचा सन्मानार्थी यांचा रिपब्लिकन पक्षाकडून, आंबेडकरी चळवळीकडून एक लहानसा सत्कार व्हावा, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी. पुन्हा एकदा त्याच जोमानं बाबासाहेबांनी दिलेल्या भगवान गौतम बुद्धाच्या धम्माची चळवळ त्यांनी गतिमान करावी यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही इथं आलो. माझ्याबरोबर आलेले रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय BR Kamble, Kagal तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब कागलकर, रिपब्लिकन पक्षाचे तालुक्याचे उपाध्यक्ष आणि कापशी खोऱ्याचे प्रमुख आदरणीय चंद्रशेखरजी कोरे, रिपब्लिकन पक्षाचे तालुक्याचे सरचिटणीस आदरणीय सचिन मोहिते, आमचे रिपब्लिकन पक्षाचे जयवंत कांबळे, जिल्हा पतसंस्थेचे संचालक आदरणीय सातापा कांबळे, ग्रामसेवक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष पण आहेत ते. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या गावचे ग्रामस्थ, त्यामध्ये केरबा कांबळे बापू, आमचे केरबा देवकाते, अनिल, आनंदा, नागेश, सर्वच दादू, सर्व ज्या गावचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेतेगण ज्यांचा आम्ही सत्कार करायला आलो ते सिद्धार्थ कांबळे, त्यांच्या धर्मपत्नी माजी सरपंच आदरणीय आमच्या ताई. खरं तर या निमित्तानं आज छोटेखानी मीटिंग होते ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. या आंबेडकरी चळवळीमध्ये आणि धम्माच्या चळवळीमध्ये साधारणतः या कागल तालुक्यामध्ये आणूर गावानं प्रचंड मोठी पहिल्यांदा सुरुवात केली. मी रिपब्लिकन पक्षाचा किंवा आंबेडकरी चळवळीचा जो कार्यकर्ता म्हणून आता नावारूपाला आहे, त्याचं कारण आणूर आहे. कारण अणूरच्या वासानं आम्ही तयार झालेले कार्यकर्ते. कारण त्यावेळी साधारणतः आम्ही पाचवी सहावीला असेल काय, तुमची म्हणजे इथल्या जयंतीची ज्यावेळी त्या होळी पेटल्या काय, त्यावेळेच्या अगोदरपासून काय आपल्याकडच्या म्हणजे अनूरच्या जयंतीला आम्ही नेहमी सगळे मोरंब्याचे समाजातले सगळे कार्यकर्ते येत होते. काय तुमचे सगळे प्रकार आम्ही बघत होतो, पण इथनंच आम्हाला बाळकोड मिळालं. काय अगदी सगळे प्रकार म्हणजे होळी पेटली, होळी पेटल्यानंतर आमच्या समाज जयंतीच्या वेळी आमच्या समाजात होणारी भांडणं, आमच्या समाजातच जेवणात वटलेलं जे काय हे आहे ते ते सगळं इथंच अनुभवलं आम्ही. काय पण या ह्याच्यावरच आम्ही शाना झालो, या ह्याच्यावरच आम्हाला चळवळ शिकायला मिळाली. खरं तर या चळवळीमध्ये शिकत असताना आमच्यासारखे कार्यकर्ते जिल्ह्याच्या पटलावर आले. त्यामुळं अणूरगावचं उपकार, अणूरगावची कृतज्ञता व्यक्त करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना दिलेला भगवान गौतम बुद्धाचा धम्म जो विष्णुपंत पैलवानांच्या नंतर शामडी आणि शामडींच्या नंतर आमचा सिद्धार्थ कांबळे यांनी जो दिला किंवा तो जो वसा चालू केला किंवा ती धम्माची चळवळ चालू केली आहे, ती चळवळ प्रचंड आम्हाला प्रेरणा देणारी आहे. या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये कधीही कुठलाही कार्यक्रम असला धम्मातला, तर धम्मातल्या कार्यक्रमाला सिद्धाशिवाय आम्ही कुणाला बोलवत नव्हतो. अलीकड काही उपासक झालेले आहेत, पण काही उपासक झालेले असले तरी सुद्धा सिद्धा या धम्मामध्ये घुसखोरी झाली आहे. काय जे उपासक आहेत त्या उपासक मी अगदी म्हणजे ज्या ज्या कार्यक्रमाला जाईल त्या त्या कार्यक्रमाला जर अगदी आमच्या बबल्या बिबल्यासारखे जर उपासक असले तर मी त्यांना रागाला येतो. त्याचं कारण असं आहे, तर आपण धम्म जर तो चालवायचा आहे ना, तर तो धम्म इतक्या प्रामाणिकपणे चालवायचा की त्यामध्ये माझ्या वर्तनामध्ये काय कोणत्याही प्रकारचं त्या धम्माला गालबोट लागणार नाही अशी दक्षता आम्ही घ्यायला पाहिजे. आणि ती दक्षता खऱ्या अर्थानं सिद्धांना घेतली. या जिल्ह्यामध्ये जर का एक नंबरचा उपासक कोण असेल तर मी आदरानं आणि अगदी स्वाभिमानानं नाव घेईन सिद्धार्थ कृष्णा कांबळे. कारण की त्यांना आजपर्यंत जे धम्माचं काम चालू ठेवलेलं आहे ते काम अगदी शुद्ध आणि चांगल्या मनानं, कोणत्याही प्रकारचं विडंबन होणार नाही. धम्म हा शुद्धच जायला पाहिजे यासाठीचं सिद्धाचं जे काम आहे ते काम अत्यंत प्रामाणिक आहे. आणि त्यानं कधीही मला जी हे मिळणार आहे, धम्म दान मिळणार आहे, ते एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे किंवा दिलंच पाहिजे अशी भावना कधी जर का बघितलं तर सिद्धार्थ कांबळे नावाचा माणूस अत्यंत गरीब. आता हे जरी घर बांधलं असलं तरी या घराला महाराष्ट्र शासनाची मदत आहे, साताबाची मदत आहे. म्हणजे हे महाराष्ट्र शासनाच्या मदतीमुळे ही म्हणजे हे वास्तू उभा राहू शकली.
वास्तू.
परंतु ही वास्तू उभा राहू शकली म्हणजे अशी म्हणजे वास्तू उभा करायची ताकद नसताना सुद्धा मी ज्यावेळी धम्म सांगायला जाईल किंवा मी ज्यावेळी धम्माचे कार्यक्रम करायला जाईल त्यावेळी मला काहीतरी मिळायला पाहिजे, मला काहीतरी लाभ व्हायला पाहिजे, ही भावना सिद्धार्थनं कधीही ठेवलेली नाही. आणि ही भावना कधीही ठेवली नसल्यामुळं सिद्धार्थचं काम या जिल्हे कागल तालुक्यापासून ते अगदी 12 तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि सिद्धार्थ म्हटलं काय की फक्त एकच शंका होती, जरा लवकर आवरायला सांगा काय, एवढा एक विषय जर सोडला काय तर धम्म बाकी प्रचंड प्रामाणिकपणे आणि अगदी शुद्ध सांगायचं काम सिद्धानं केलेलं आहे.
होय, होय. एक ते आता ती पाळणार आहात.
हा, तर ते धम्म हा जो आहे तो साधारणतः अनुर गावातनं अगदी सगळीकडे पोचलेला आहे.
ती आत पाळणार.
दिल ते मान्य करून घ्यायचे, दिल ते
म्हणजे
होय.
मान्य करून घ्यायचे.
काय सगळीकडे पोचलेला आहे.
होय.
आणि सिद्धाच्या माध्यमातून जी धम्माची चळवळ उभी राहिलेली आहे, सिद्धाच्या माध्यमातून जे धम्माचे कार्यक्रम व्हायला लागले ते प्रचंड चांगले कार्यक्रम व्हायला लागले. आणि सिद्धानं खऱ्या अर्थानं चांगला बुद्ध धर्म या देश या या कागल तालुक्यापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नेलेला आहे. आम्ही सिद्धाच्या प्रती आदर व्यक्त करत असताना एवढंच म्हणेन की साधारणतः 375 काहीतरी पुरस्कार मिळाले, काय 275 पुरस्कार मिळाले.
होय, 275.
पण त्या 200 म्हणजे मी दुसरा कोणाचा द्वेष करतोय असं नाही, पण त्या 275 पुरस्कारापैकी सिद्धार्थ कांबळेला जो पुरस्कार मिळाला आहे तो खऱ्या अर्थानं योग्य आहे. कारण त्यामध्ये कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नाही किंवा हे असं नाही की पार्सलिटी नाही याचा अर्थ असा नव्ह की वशिला लावलेला नाही. जरी लावला असला तरी आजची राजकीय स्थिती आहे ती राजकीय स्थिती कशी, आपली आपली माणसं बघायची आहे, काम बघायचं नाही. माझ्याजवळच आहे नव्ह काय, माझा आहे नव्ह काय, माझा प्रचार करतोय नव्ह काय, मला रोज हुजरं मुजरं करतोय नव्ह काय, मग जाऊ दे ह्यो समाजभूषण म्हणून, अशी भावना ठेवून ज्यांनी ज्यांनी प्रस्ताव दिले त्यांचे झालं असतील. पण खऱ्या अर्थानं जरी एखाद्या म्हणजे फॉर्मॅलिटी म्हणून एखाद्या माणसाचा जे पत्र घेतलं असेल, त्यामध्ये रामदास आठवले साहेबांचं सुद्धा पत्र मी दिलं होतं, पण ही फॉर्मॅलिटी म्हणून जर दिलं असलं तरी सुद्धा खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार घेण्यासाठी सिद्धार्थ कांबळेच योग्य आहे हे आपल्याला ठासून सांगावं लागेल. आणि त्यामुळं हे जे काय मिळाले 275 पैकी सिद्धार्थ, माझ्या मनाला भावलेला, आमच्या चळवळ आंबेडकरी चळवळीचा अभिमान वाढवणारा आणि आमच्या आंबेडकरी चळवळीला बळ देणारा जो पुरस्कार आहे तो तुला मिळालेला आहे. आणि तुला मिळाल्यामुळं खऱ्या अर्थानं तो आमच्या सगळ्या आंबेडकरी चळवळीला मिळाला आहे असं आम्हाला वाटतं. काय तुझा खऱ्या अर्थानं योग्य माणसाचा सन्मान झाला आणि या योग्य माणसाचा सन्मान झाला म्हणून आम्ही इथं जमलो. एकतर मगापासून सगळे <clears throat> राजकारणातले किस्से आणि राजकारण.